बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 14वा. स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्यानंतर अशी दोनदा गावात जाळपोळ झाली. पहिली जाळपोळ दलितांच्या अक्सापोटी तर दुसरी जाळपोळ ब्राह्मणांच्या अक्सापोटी. त्यानंतर गावाने जणू दम सोडला होता. गाव विस्कटला होता. गावकऱ्यांना घाबरून जसे ब्राह्मण गाव सोडून गेले तसे दलित धनगरही बऱ्यापैकी गाव सोडून गेले. जिथं आपल्याला मोकळा श्वास घेता येत नाही, जिथं जगण्याची शाश्वती नाही, तिथं राहण्यापेक्षा गाव सोडलेलं काय वाईट. आणि तसंही आपली बाजू घेणारं गावात कुणी शिल्लकच राहिलं नाही, मग गावात कशाला राहायचं? लोकांच्या अशा मानसिकतेनं त्यांना गाव सोडायला भाग पाडलं. नाही म्हटलं तरी भगवानराव आणि कॉम्रेड यांचा गावावर वचक होता. लोक त्यांना दबून असायचे आणि कांबळे गुरुजी, सीताबाई वडर, किसन लोहार यांचा वस्तीवरच्या लोकांना आधार होता. ही माणसं आपलं रक्षण करतील याचा विश्वास होता. पण आता ही गाव जोडणारी माणसंच गावात राहिली नसल्यामुळं देव नसलेलं देऊळ असावं तशी गावाची अवस्था झाली होती. गाव घाबरलं होतं, गाव भेदरलं होतं, गाव दबलं होतं. नाना शंका कुशंकांनी गाव उभं आडवं थरारलं होतं. त्यातूनच लोकांनी गाव सोडलं होतं. भीक मागून जगू, पण आत्ता इथं राहायचं नाही म्हणून वस्तीवरच्या बऱ्याच लोकांनी आपला बाडबिस्तारा बांधला होता. त्यातूनही तरुण सगळे बाहेर आणि गावात म्हातारे शिल्लक राहिले. त्यालाही 15-20 वर्ष झाली आणि ह्या 15-20 वर्षात गावानं जणू कात टाकली. बकाल झालेलं गाव पुन्हा उभारलं ते साखर कारखान्यामुळं आणि हातमागाच्या यंत्रामुळं. सहकारी तत्वावर काही लोकांच्या सहकार्याने परिसरात साखर कारखाना उभा राहिला. आजूबाजूच्या खेड्यापाड्यातल्या मजुरांच्या हातांना काम मिळालं. शिकलेल्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या. बैलगाड्या असणाऱ्यांना ऊस वाहून नेण्यासाठी बोलावून घेतलं. कारखान्याला माणसं पुरत नव्हती. मोठं टीमवर्क होतं ते. त्यासाठी माणसांची मोठी गरज निर्माण झाली. ही गोष्ट गावासाठी फायद्याची झाली. बकासुरासारखा कारखाना ऊसाचा फडशा पाडायला लागला. टनानं ऊस चरख्यातून गाळला जाऊ लागला. पांढरी धोट साखर टनानं बाहेर पडू लागली. वाहतुकीसाठी वाहनं वाढली. रस्ते चांगले झाले. कारखान्यासाठी तालुका जिल्ह्यातलं ऊसाचं क्षेत्र वाढत गेलं तसं ते बदलापुरातलंही वाढलं.
पंचगंगा जवळून वाहत होती. पाण्याला तोटा नव्हता. मोठ्या शेतकऱ्यांबरोबर एकर अर्धा एकर असणाऱ्या शेतकऱ्यांनीही ऊसाची लावण केली. बघावं तिकडं ऊसच ऊस. शेतं हिरवीगार झाली. वाऱ्याबरोबर डोलायला लागली. माणसं हरागली. नगदी पीक, रोकडा पैसा. कधी नाही एवढा पैसा गावकऱ्यांच्या हातात खेळू लागला. मात्र शेतातून ज्वारी, बाजरी, मका, भात, गहू, शेंगाच काय, कडधान्यही गायब झाली. नुसता ऊस. गुराळांची संख्याही वाढली. कोल्हापुरातली गुळाची बाजारपेठ आणखीनच खुलली. हातात पैसा खेळू लागला. पहिली उचल, दुसरी उचल, तिसरी उचल, रोख बिल हातात. शेतकऱ्यांना कधी नाही ते कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटू लागलं. दारात फटफटी आल्या, जीप गाड्या आल्या, जुनी घरं नवी दिसायला लागली. घरात फरशी, भिंतींना सिमेंटचा गिलावा, कुठं कुठं स्वयंपाकघरात स्वयंपाकासाठी नवे कमरे एवढे ओठे बांधले गेले. घरांना आतून बाहेरून रंगवले गेले आणि घरं हसायला लागली, बोलायला लागली, डोलायला लागली. उसाचं वाडं भरपूर मिळायला लागल्यानं गोठ्यात गुरांची संख्या वाढली. कुणी जाफराबादी म्हशी आणल्या, कुणी भरपूर दूध देणाऱ्या जर्सी गाई आणल्या. त्याचाही पैसा खुळखुळायला लागला. शेण भरपूर असल्यानं आणि घरापाठीमागं मोकळी जागा असल्यानं आणि सरकारी अनुदान मिळत असल्यानं गावात खूप लोकांनी गोबर गॅसच्या टाक्या बसवल्या. घरात गॅस आला. उकिरड्या शेजाऱ्यांनी गोबर गॅसच्या टाकीजवळ शौचालय बांधली गेली. घरातल्या चुली गेल्या. ओट्यावर गॅसच्या शेगड्या दिमाखानं विराजमान झाल्या. ना लाकूड फाटा, ना शेणकूट, ना चगाळा, ना रॉकेलचा बोळा. स्वयंपाकघर चकाचक झाली. घरातल्या बायकांच्या डोळ्यात काचणारा, डोळ्यातून पाणी काढणारा धूर नाहीसा झाला. बायका खुश झाल्या नसत्या तरच नवल. एकूणात गाव संपन्न झाला. खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम झाला. हे काही एका रात्रीत घडलं नाही. त्यासाठी 10-15 वर्षांचा काळ जावा लागला. याच काळात खूप साऱ्या लोकांनी हातमाग घातले. साखर कारखान्यासाठी आणि हातमागासाठी मनुष्यबळ मोठं लागायला लागलं. याच काळात बाहेरगावी गेलेले खूपशी लोक पुन्हा गावात आले. विशेषतः वस्तीवरची संख्या वाढली. त्याचंही कुणाला काही वाटलं नाही. गावानं त्यांना आपल्यात सामावून घेतलं. गाव आता बदललं होतं. कारखान्यात काम करणाऱ्या आणि हातमागावर काम करणाऱ्या लोकांच्या मनात आपण सगळे लहान मोठ्या पदावर काम करणारे कामगार आहोत ही भावना निर्माण झाली. तिथं सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र काम करायला लागले. त्यामुळं किमान बाहेरच्या जगात तरी जात व्यवस्था गौण झाली. घराघरात ती ठाम होती, पण कामाच्या ठिकाणी नव्हती. त्याचा परिणाम माणसांच्या मनावरही झाला. परिणामतः वस्तीवरच्या लोकांना गावानं स्वीकारलं.
गावातून सगळ्या लोकांबरोबर ही लोकंही उघडपणे फिरायला लागली, एकमेकांशी बोलायला लागली. बदल एवढाच झाला नव्हता. गावात अडचणीच्या ठिकाणी घरं असणाऱ्यांनी वेशी बाहेरच्या बाजूला जागा घेऊन गावाबाहेर घरं बांधायला सुरुवात केली. ही नवीच वस्ती गावाबाहेर आकाराला आली. या नव्या वस्तीत एकाच जात धर्माची घरं राहिली नाहीत. जशा जागा घेतल्या तशी घरं झाली. वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं शेजारी शेजारी राहायला लागली, एकमेकांची जमवून घ्यायला लागली. गावात चांगले रस्ते झाले. मोठ्या गर्दीचा आठवडी बाजार भरू लागला. धान्य, कडधान्य, भाजीपाला, मिरच्या, कांदे, बटाटे, फळफळावळच काय, नवे कपडे, जुने कपडे, अंडी, मासे, मासळी सगळं विकायला येऊ लागलं. खरेदीसाठी लोकांची गर्दी व्हायला लागली. जात धर्माची अडचण या बाजाराला वाटली नाही. बाजारानं सगळ्यांना आपलं म्हटलं, आपल्यात सामावून घेतलं. पुढं पुढं तर शेळ्या, मेंढ्या, कोंबड्याही विकायला येऊ लागल्या. शेजार पाजारच्या लहान लहान गावांतून, वाड्या वस्त्यांतून लोक काही विकायलाही आणि खरेदी करायलाही येऊ लागले. विळ्या खुरप्यासारखी साधनंही बाजारात येऊन बसली. त्यांच्या सोयीसाठी चहाच्या टपऱ्या निघाल्या, हॉटेलं निघाली, पान टपऱ्यांची खोकी उभारली गेली. न्हाव्यांची दुकानं, चपलांची दुकानं, किराणा दुकानं, कपड्यांची दुकानं, गवळी, डेअरी, सोनार, कासार वगैरे सगळ्याच व्यवसायांनी आपले हातपाय पसरले. कर्ज देणारे सावकार उद्याला आले, तसे कर्ज घेणारेही निर्माण झाले. बदल एवढाच झाला नाही. गावाबाहेर देशी दारू मिळायला लागली. सरकार मान्य दारूचं दुकानही निघालं. कांबळे गुरुजी, भगवानराव, कॉम्रेडच्या काळात एखादा अपवाद सोडता गावात दारू पिणारी व्यक्ती नव्हती. फार फार तर चुना, तंबाखू, पान, सुपारी, बिडी एवढ्यापुरतीच व्यसनं होती. ही व्यसनं माणसाला माणसातून उठवत नव्हती, पण या दारूनं माणसांना माणसातून उठवलं. त्यांचा ताल आणि तोल जाऊ लागला. वागण्यात बेफिकिरी आली. कुणाचा मुलाहिजा ठेवण्याची गरज वाटेनाशी झाली. ज्याच्याजवळ पैसा तो मोठा अशी मोठेपणाची व्याख्या होऊ लागली. मग तो दारुडा का असेना, तो मोठा मानला जाऊ लागला. तो प्रतिष्ठितही झाला. बदल एवढ्यापुरताही मर्यादित राहिला नव्हता. देव, धर्म आणि देवालयेही बदलली होती. आधीपासूनच गावात सगळ्या जातीधर्मियांची मंदिरं होती. गावात जैन समाजाचं मंदिर होतं, तसं गावाच्या मध्यवर्ती भागात विठ्ठल मंदिर होतं. पुढच्या गल्लीत राम मंदिर होतं. अलीकडच्या चौकात हनुमान मंदिर होतं. तिथंच एका बाजूला आतमध्ये दर्गा होता. गावाबाहेर मरगुबाईचं देऊळ होतं. धनगरवाड्यात बिरदेव मंदिर होतं. मरगुबाईचं देऊळ आणि बिरदेव मंदिर सोडलं की बाकीची सगळी मंदिरं गावातच होती.
सगळ्या सोयऱ्यांसारखी, भाऊबंदांसारखी, घोळक्यात असल्यासारखी, एकमेकांसोबत असल्यासारखी होती. सगळीच मंदिरं छोटी आणि साधी होती. तिथं पूजा व्हायच्या, त्या त्या देवाच्या जयंत्या व्हायच्या, पुराणं वाचली जायची, कीर्तनं व्हायची, हरिनाम सप्ताह व्हायचे, ईद व्हायची, ईदची रसरशीत खाई तेजानं तळपायची. पण तरी त्या त्या समाजापुरते ते कार्यक्रम छोटे असायचे. त्याला धार्मिक वलय असायचं. घरात गोडधोड व्हायचं, ते इतर लोकांना प्रसाद म्हणून दिलं जायचं. बस एवढंच त्यांचं मर्यादित स्वरूप असायचं. आता त्याचा इतिहास झाला होता. अलीकडच्या काळात मात्र तीच मंदिरं आता मोठी ऐसपैस भव्य दिव्य झाली होती. मूळचा गाभारा तसाच ठेवून त्या भोवतालचा विस्तार वाढला होता. म्हणजे भक्तांनी तो वाढवला होता. काही देवळांनी सामाजिक जागेवर अतिक्रमणही केलं होतं, पण त्याला कोणी विरोध केला नव्हता. देवाचा मामला विरोध कोण करणार? आणि विरोध करणाऱ्यांचं काय होतं हे गावानं अनुभवलं होतं. अतिक्रमण लोकांनी हसत हसत पचवलं. काही जुनी मंदिरं पूर्णतः पाडून नवी नव्या पद्धतीनं बांधली. नव्या मंदिरात जुने देव कसे शोभणार? भक्तांनी मग मोठ्या गाभाऱ्यात मोठ्या देखण्या उंचापुऱ्या देवांची प्रतिष्ठापना केली. कुणाचे देव साध्या दगडाचे, कुणाचे देव पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडाचे, कुणाचे चकचकीत पितळी, कुणाचे पंचधातूंचे, कुणाच्या देवावर चांदीचा मुलामा तर कुणाच्या देवांना सोन्याचा मुलामा. ऐसपैस झालेल्या चकाकत्या मंदिरातले देवही चकाकते झाले, श्रीमंत झाले. प्रश्न पडला, जुन्या देवांचं काय करायचं? गाभाऱ्याच्या बाहेरच्या कोनाड्यात जुन्या देवांना जागा मिळाली होती. बिचारे देव घराघरातला कोपरा धरून बसणाऱ्या म्हाताऱ्यांसारखे दिसायला लागले. भक्त जुन्या देवांना विसरले, त्यांच्याकडे दुर्लक्ष करून नव्या देवांच्या पायाशी रुजू झाले. आता मंदिरांना शोभावेत असे कार्यक्रम व्हायला लागले. जयंत्याच काय, कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाला उत्सवाचे रूप आले. मंदिरांवर दिव्यांची रोषणाई केली जाऊ लागली. बाहेर रस्त्यावर जत्रा भरू लागली. फुगेवाले, खेळणीवाले, मिठाईवाले, हारफुलवाले, गारेगार, आईस्क्रीम, हॉटेल चंगळच व्हायला लागली. महाप्रसादाचे वाटप व्हायला लागले. सगळं हौसेनं, तरी कोण कुणाच्या अध्यात ना मध्यात, कोण कुणाला विरोध करत नव्हतं. प्रत्येक मंदिरावर लाऊडस्पीकर विराजमान झाले. पहाटे पहाटे भक्तिगीतं लावली जायची. गाव त्याने जागा व्हायचा. दिवसातून 4 वेळा दर्ग्यातून अजान घुमायचा. त्याची स्पंदनं गावाला वेढायची, पण कुणाची तक्रार असायची नाही.
गावाच्या बाहेर पावसाळा सोडला की बाकीच्या दिवसांसाठी कायमस्वरूपी सिनेमाचा तंबू असायचा. लोक दिवसभर काम करायचे, रात्री चित्रपट बघायला गर्दी करायचे. तंबूतल्या फुफुट्यावर बसून चित्रपट बघायचे. उरुसाला गावात तमाशाचे फड यायचे. मोठा पराक्रम केल्यासारखे लोक तमाशाला जायचे. कुस्त्यांचे फडही रंगायचे. सगळंच जोरात चाललं होतं. दिवसातून 4 वेळा गावात सरकारी एसटी यायला लागली. पूर्वी एकच दवाखाना होता. आता गावात 4 आणि गावाबाहेरच्या नव्या वसाहतीत 2 असे 6 दवाखाने झाले. शिवाय एक सरकारी दवाखाना आणि जनावरांचा दवाखानाही सुरू झाला. स्वातंत्र्यानंतर गावाची एवढी प्रगती झाली. मध्यंतरीच्या काळात पाटीलकी गेली आणि गाव पातळीवर सरपंच आणि ग्राम सदस्यांसाठी निवडणुका चालू झाल्या. पाटलांचं धाबं दणाणलं. म्हातारा झाला तरी पाटील अजून आपल्या रुबाबात होता. तो रुबाब जाणार, आपली सत्ता जाणार म्हणून पाटील चिडला, खवळला. आता आपली गावातील पत जाणार, आपला मान जाणार, सन्मान जाणार, आता आपलं कोणी ऐकणार नाही. हे पाटलाच्या सहनशक्तीच्या पलीकडचं झालं. पाटील बोलायला लागला, म्या निवडणुकीत उभा राहणार आणि सरपंच बी मीच होणार, बघूया कोण अडवते ते. लोकांनी समजावलं, एवढं सोपं नाही पाटील ते. आता लोक कुणाला मत देतील तेच निवडून येतील, त्यातलाच एकटा सरपंच होणार म्हण. असून देईल की. पाटील म्हणाले, आपल्याला भ्या कसली, गाव आपलाच आहे. मी गावाचा पाटील आहे. गावासाठी काय नाही केलं आम्ही, नको नको ते केलं. ते समद कुणासाठी? गावासाठीच नव. मग लोक मला का मत देणार नाहीत? देतील, मलाच मत देतील. पाटलांचा लोकांवर विश्वास होता. त्याच विश्वासात लोकांना पटवण्यासाठी, त्यांना समजावण्यासाठी पाटील घरोघरी जाऊन सगळ्यांना भेटायला लागले. प्रचार शब्द माहीत नसतानाही त्यांनी स्वतःचा प्रचार स्वतःच करायला सुरुवात केली. याच काळात भैरवला त्यांनी जवळ केलं. भैरवला म्हणाले, झालं गेलं गंगेला मिळालं भैरवराव. भैरव मनात हसला. मनातच म्हणाला, वा पाटील, भैरवचा भैरवराव केलात की मला. आता बघा कसा घुमवतो तुम्हाला. पुढं तो पाटलांना म्हणाला, पाटील आता कुठं काय राहिलंय पहिलं, सगळ्यांनी सगळं विसरलंय आता. आता गाव एक झालाय, उद्योग व्यवसायानं त्यांना जवळ आणलंय, लोक आता शहाणीही झालेत. आपण भलं आणि आपलं काम भलं, आपला संसार भला आणि आपलं सुख भलं, हे आता त्यांना समजलंय.
कारखान्यानं आणि हातमागानं त्यांना तेवढं शहाणपण दिलंय. पूर्वीचं आठवत बसायला वेळ कुणाजवळ आता? असं म्हणता? पाटील म्हणताच भैरव उत्साहानं म्हणाला. मुलं शिकायला लागली आता. आता अभ्यास करायचं सोडून जुनी मडी उकरून काढायला कुणाजवळ वेळ आहे? बरोबर बोला असा बघा, पाटील म्हणाले. आम्ही बी विसरलोयच की समज. कांबळी गुरुजी, सीताबाई वडार, किसन कॉम्रेडच काय, भगवान रावाला बी विसरलोच की. आता आता इलेक्शनला उभं राहायला कसली अडचण नाही. ते खरं, पण काय? पाटील घायकुतीला आल्यासारखे म्हणताच भैरव म्हणाला. त्याचं काय पाटील, तुम्ही विसरला हे खरं, गावाला विसरलं ते पण खरं, आणि वस्तीवाला विसरलं ते पण खरं, पण नवीन काही झालं नाही गावात, ज्यामुळं तुमची प्रतिमा एकदम उजळ दिसेल. आणि मुख्य म्हणजे उजळलेली प्रतिमा त्यांना दिसायला पाहिजे, तरच लोक तुम्हाला मतं देतील. अहो, आमची प्रतिमा स्वच्छच हाय. होय, प्रतिमा स्वच्छच आहे, पण ती अजून जरा घासून पुसून घ्यायला पाहिजे. लोकांना दिसायला पाहिजे, लोकांच्या नजरेत भरायला पाहिजे. काय करावं म्हणता? काय करावं म्हणता त्यासाठी मग सांगा. तुम्ही सांगाल ते आम्ही करू, पण सगळी मतं मातूर आपल्यालाच मिळायला पाहिजे. अगदी वस्तीवरच्या माणसाची बी मिळतील हो, मिळतील, भैरव म्हणाला. मी असल्यावर काळजी कसली करता, पण तेवढं प्रतिमा स्वच्छ करायचं बघायला पाहिजे. तेवढं झालं की इलेक्शन तुम्ही जिंकलातच म्हणायचं. पाटील की गेली तरी सरपंच की येणार, मग रुबाब आणखी वाढणार. भैरवनं पाटलांच्या बुडाला जाळच लावला. आता पाटील थांबणार नाहीत एका जागी याची त्याला खात्री वाटली. आता आपण सांगू ते पाटील ऐकणार. भैरव आपल्या विचारात असतानाच पाटलांनी विचारलं, पर त्यासाठी करायचं काय? ते मी एकट्यानं सांगणं बरोबर नाही. तुमच्या सगळ्या माणसांना चावडीत बोलवा, मिटिंग घ्या, मग सगळ्यांनी मिळून ठरवा गावासाठी काय करायचं ते. लोकशाहीत असंच करावं लागतं, त्याची सवय आत्तापासून लावून घ्या. हे बेस आहे, जे करायचं ते समध्यांच्या सल्ल्यानंच करायचं. तेच म्हणतोय, सगळ्यांना विश्वासात घेऊनच कामाला सुरुवात करा. पण भैरवराव, एक शंका आहे. कसली शंका? वस्तीवरच्या लोकांना आता लांब ठेवून कसं चालेल? त्यांचा विचार घ्यायलाच पाहिजे. त्यांना बी बोललेलं बरं.
अगदी बरोबर आहे पाटील, सगळा गाव पाठीशी असलेला चांगला. 4 दिवसात बोलवा सगळ्यांना, मग ठरवूया काय करायचं ते. 4 दिवस कशाला, उद्याच बोलवतो की समध्यासनी. पाटील घाईकुतला आल्यासारखे म्हणाले. चांगल्या कामाला उशीर कशापायी करायचा? भैरवला हसायला आलं. अडाणी आहे पाटील. आपली प्रतिमा स्वच्छ करून दाखवण्यासाठी गाव कशाला गोळा करायला पाहिजे हेही त्याला समजत नाही. चांगलं काम करून दाखवायचं आहे, त्यासाठी गाव कशाला? साधा विचार सुद्धा पाटलाच्या मनात आला नाही. आणि आणि ठरल्यासारखी दुसऱ्या दिवशी त्यांनी मीटिंग बोलावली चावडीत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.